Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा वडमाळ डोंगरावर पेटला वणवा, वनसंपदेचे मोठे नुकसान. सुरगाणा वन परिक्षेत्रातील नियत क्षेत्र माणी अंतर्गत वडमाळच्या कक्ष क्रमांक 72 फॉरेस्ट गट नंबर 51 मधील जंगलात सकाळी 11 वाजे दरम्यान दिनांक 23 रोजी वणवा लागल्याने मोठ्या प्रमाणात वनसंपत्तीची हानी झाली. यामध्ये अनेक वनजीवांचा जीव गमवावा लागला असल्याचा अंदाज स्थानिकांकडून व्यक्त केला जात आहे. वणवा आटोक्यात आणण्यासाठी जवळपास 4 तासांनी यश आले. सुरगाणा परिक्षेत्र अधिकारी विजय वेलकर यांना याबाबत माहिती समजताच त्यांनी तात्काळ याची दखल घेत वनमजूर वनपालाला घटनास्थळी पाठविले. तसेच सुरगाणा नगरपंचायतीचे अग्निशमन दलाचे वाहन दाखल झाले. तसेच यावेळी अग्निशमन दलाचे कर्मचारी आणि उपस्थित वन कर्मचारी सावित्री राठोड, तुकाराम चौधरी, भास्कर खांडवी, बेबी कांबडी, मनीषा गायकवाड, स्थानिक नागरिकांच्या सहकार्यांनी आग विझविण्यासाठी प्रयत्न केले. आग आटोक्यात आणण्यासाठी जवळपास 4 तासात आटोक्यात आणली. या घटनेत जवळपास 3 हेक्टरमध्ये असलेला गवत पेटल्याने हजारो रुपयांची वनसंपदा जळून खाक झाली. सुरगाणा वनपरिक्षेत्र अंतर्गत असलेल्या वडमाळ डोंगर या भागात सकाळी 11च्या दरम्यान ही आग लागली असता 3 वाजता आटोक्यात आणण्यासाठी यश आले. यावेळी अग्निशमन व सुरगाणा येथील वनकर्मचारी आदींनी वडमाळ शिवारातील घटनास्थळी तातडीने रवाना होत आग विझविण्याचे प्रयत्न केले. उन्हाच्या झळा असल्याने झाडांच्या फांद्या अथवा बांबूंची एकमेकाशी घर्षणाने वणवा लागल्याची शक्यता वर्तविली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.